नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य क्राईम स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामध्ये. तसंच पाहिले तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातून मजूर ऊसतोडणी करण्यासाठी बाहेर जिल्ह्यात किंवा परराज्यात जातात. त्यामुळे जिल्ह्यात मुकदमांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे मुकदम कारखान्याकडून पैसे आणून ऊसतोड कामगारांना वाटप करतात आणि बरेच महिने ऊसतोड मजूर हे कामावर जातात. अशाच प्रकारे अमोल शिंगारे नावाचा मुकादम माजलगाव तालुक्यातील दिनरोड परिसरात राहत होता. अमोल शिंगारे हा गेल्या काही वर्षापासून मुकादम म्हणून काम करत होता. अमोल शिंगारे याच्याकडे एक ट्रॅक्टर होता. तो ट्रॅक्टर त्याने साखर कारखान्यात कामाला लावलेला होता. त्यामुळे प्रत्येक वर्षी तो नवीन जोडपे पाहून ट्रॅक्टरसह त्या जोडप्याला उच्चल रक्कम देत होता. अमोल हा मुकदम असल्यामुळे त्याचा जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराबरोबर चांगला संपर्क होता. त्यामुळे प्रत्येक वर्षी तो नवीन जोडप्याला ट्रॅक्टरवर काम करण्यासाठी विचारत असायचा. अशाच प्रकारे माणिक आणि त्याची बायको छाया हे जोडपे अमोल शिंगारे यांना भेटले. त्यांनी अमोल शिंगारे याच्याकडे कारखान्यासाठी काम भेटेल का याची विचारणा केली. त्यावेळी अमोल याने होकार दिला. अमोल याला देखील प्रत्येक वर्षी नवीन जोडपे पाहिजे होते. त्यानुसार अमोल याने माणिक आणि छाया यांना होकार दिला. आता माणिक आणि छाया यांनी ऊस तोडणीला जाण्याची तयारी सुरू केली होती. माणिक आणि छाया अमोल शिंगारे याचा ट्रॅक्टर घेतला आणि ऊस तोडायला सुरुवात केली. पहिल्या वर्षी जेवढी रक्कम माणिक आणि छाया यांना जोडप्यांना देण्यात आली होती, त्या रकमेमधील काही रक्कम माणिक यांच्याकडे शिल्लक राहिली. तेवढ्या प्रमाणात काम झाले नाही, त्यामुळे जी बाकी माणिक याच्याकडे राहिली ती काही दिवसात तुम्हाला परत देतो असं माणिक याने अमोल शिंगारे याला सांगितलं. पण अमोल याने पुढच्या वर्षीचे रक्कम मध्ये आपण बाकी जमा करून घेऊ असं सांगितल्यामुळे सर्व काही व्यवस्थित झाले. दुसऱ्या वर्षी जेव्हा माणिक आणि छाया हे अमोल शिंगारेचा ट्रॅक्टर घेऊन गेले, त्यावेळी देखील साखर कारखाना बंद झाल्यानंतर पुन्हा माणिक याच्याकडे बाकी राहिलेले अमोल शिंगारे याने माणिक यांना तुमच्याकडे जास्त बाकी शिल्लक राहत आहे, गेल्या वर्षी आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात बाकी झाली आहे, तुम्ही काम करताना कंटाळा करता असं तो माणिकला म्हणू लागला. आता जितकी बाकी शिल्लक राहिली आहे ती बाकी तुम्ही परत द्या असं जेव्हा अमोल म्हणू लागला तेव्हा माणिकला टेन्शन यायला सुरुवात झाली. कारण माणिक आणि छाया यांची परिस्थिती खूप गरिबीची होती. जेवढी कमाई केली होती तेवढी रक्कम त्यांना संसारात लागत होती. तरी देखील माणिकने काही दिवसात तुम्हाला रक्कम परत देतो असं सांगितलं. काही दिवस अमोलने वाट पाहिली, परंतु माणिक हा पैसे देऊ शकणार नाही असं जेव्हा अमोल याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने माणिकची पत्नी छाया हिच्याकडे नजर फिरवायला सुरुवात केली. पैसे नसल्यामुळे माणिक काहीच बोलणार नाही असं अमोलला वाटत होतं. त्यामुळे अमोलनं छायाकडे शरीरसंबंध करण्याची मागणी देखील केली.
छायाने मात्र हे सर्व करण्यास नकार दिला. आपल्या नवऱ्यासमोर अमोल अशा प्रकारची मागणी करत होता, मात्र नवरा हा हतबल होऊन पाहत होता. 2 दिवसाचा कालावधी निघून गेला तेव्हा छायाचा पती बाहेरगावी गेला होता. तेव्हा अमोल हा माणिकच्या घरी पोहोचला. घरी छाया एकटी होती, त्यामुळे अमोलने पुन्हा तिच्याकडे संबंध करण्याची मागणी केली. यावेळी मात्र छायाने होकार दिला, पण आम्हाला कामावरून काढू नका अशी मागणी देखील केली, कारण आमच्याकडे तेवढेच काम आहे असं बोलणं झाल्यामुळे अमोल याने होकार दिला आणि छायाबरोबर संबंध प्रस्थापित केले. आता जे काही झाले होते ते दोघांच्या सहमतीने झाले होते, त्यामुळे अमोल याने दोघांमध्ये संबंध सुरू असताना काही फोटो आणि व्हिडिओ शूटिंग केले, कारण छायाने पुन्हा त्याच्या विरोधात पोलीस तक्रार केली तर अडचण होईल असं अमोल याला वाटत होतं. जे काही झालं होतं ते छायाच्या परस्पर केलं होतं. आता पुन्हा ऊस तोडणीसाठी जाण्याची वेळ आली होती. त्यावेळी माणिकला अमोल याने बोलावून पैशाचा आपण पुढे पाहू, तू आता माझा ट्रॅक्टर घेऊन काम कर असं सांगितलं. जेव्हा अमोल असं बोलत होता त्यावेळी माणिकच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होतं. माणिक हा घरी आला आणि त्याने पत्नी छायाला सर्व काही सांगितलं. आपल्याला अमोल मदत करणार आहे. तेव्हा छायाने जो काही प्रकार अमोलबरोबर केला तो सांगितला. त्यामुळे जे काही चालू आहे असंच चालू राहू द्या अशी छाया नवऱ्याला म्हणाली. आता अमोल हा छायाबरोबर बाकीच्या बदल्यात संबंध करू लागला होता, पण ती माणिक याला देखील सर्व काही माहीत झालं होतं. त्यामुळे तो पण यांच्यामध्ये अडथळा आणत नव्हता. दोघांच्या संबंधाला आता 1-1.5 वर्षाचा कालावधी होऊन गेला होता. मुकरदम अमोल हा त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो छायाकडे जाऊ लागला होता. परंतु आता हे किती दिवस सहन करायचे असा प्रश्न छायाला पडला होता. जेवढे पैसे बाकी होते त्या पैशाचा मोबदला म्हणून 2 वर्ष अमोलबरोबर संबंध केले होते, पण अमोल हा काही दिवस सोडायला तयार नव्हता. दिवसेंदिवस त्याचा विचित्रपणा वाढायला सुरुवात झाली होती. त्यामुळे छायाने अमोलला विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळी अमोलने छायाबरोबर भांडण केले. तुम्हाला माझे पैसे द्यायचे नाहीत असं विचारणं तो माणिकला करू लागला. त्यावेळी ज्या पद्धतीने आतापर्यंत संबंध केले त्याचे पैसे कोण देणार असं छाया म्हणाली. तेव्हा अमोल याला राग येऊ लागला, कारण आतापर्यंत छाया ही शब्दानेही कधी बोलली नव्हती, पण आता ज्या पद्धतीने ती बोलू लागली होती त्यामुळे आता काहीतरी छायाचा बंदोबस्त करावा लागेल असं अमोलच्या डोक्यात येऊ लागलं. अमोलने 2 वर्षापूर्वी छायाबरोबर जे काही संबंध केले होते त्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी छायाला देणे सुरू केले. मात्र छायाने आता स्पष्ट नकार दिला होता. तुला जे काही करायचे असेल ते कर म्हणून अमोल याला हुडकावून लावायला सुरुवात केली. त्यावेळी अमोलने रागाच्या भरात गावातील सोशल मीडियावर फोटो व्हिडिओ व्हायरल केले. गावातील लोकांना जेव्हा छाया ही संबंध करताना दिसली तेव्हा खळबळ उडाली. ही खबर छायापर्यंत पोहोचली. त्यावेळेस समाजामध्ये ज्या पद्धतीने छायाची बदनामी झाली होती त्यामुळे छायाने जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. अमोल याने 2 वर्षे छायाबरोबर संबंध केले तरी त्याचे मन भरले नव्हते. छायाने जीवन संपवण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती अमोल याला कळताच तो फरार झाला. या सर्व प्रकरणाला अमोल हा कारणीभूत असल्याने त्याच्याविरुद्ध दिंदूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी विधान परिषदेच्या सभापती यांनी देखील हे प्रकरण तात्काळ निकाली काढण्यात यावी यासाठी चांगल्या वकिलाची नियुक्ती करण्या असे आदेश दिले.
अमोल शिंगारे याने सावकारी पद्धतीने छायाबरोबर वसुली केली असेल तर त्याच्याविरुद्ध सावकारी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा असं देखील सांगण्यात आलं. सध्या आरोपी अमोल विरुद्ध गुन्हा दाखल झाला असला तरी तो सध्या फरार झालेला आहे. लवकरच त्याचा तपास करण्यात येईल असं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं. छायाने सुरुवातीला जर विरोध केला असता तर ही वेळ तिच्यावर आली नसती. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. तर पुन्हा भेटूयात एका नवीन कहाणीसोबत. पण जाता जाता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.